नमस्कार, मी ज्योती. तर तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. तर आज सकाळ आठ वाजता हा मी व्हिडिओ बनवला होता की वातावरण एवढं सुंदर झालं, कारण पाऊस पडल्यामुळे बघा कसं हिरवं हिरवं गार दिसतंय सगळीकडे. आणि मस्तपैकी आज डोसे बनवणार होते, त्यासाठी इकडे बटाटे आणि माझ्यासाठी चहा बनवला होता मी, कारण अजून घरात कोणीच उठलं नव्हतं. मीच लवकर उठून सगळं बनवलं, म्हणजे मीच लवकर उठते, कोण उठत नाही. <laughs> मग मी उठून लवकर बटाटे घातले आणि एकीकडे चहा बनवून मी चहा पिला, कारण सकाळी थंडी खूप वाजत होती आणि वातावरण पण असं गार एकदम छानपैकी झालं होतं. आणि नंतर मग मी डोसे बनवायला घेतले, कारण आदल्या दिवशीच मी सगळी मस्तपैकी तवा एकदम गरम झालेला आहे, कारण एकदम गरम गरम तव्यावर असं डोसे बनवलेत ना एकदम छान असं लाल खरपूस असं ब भाजून निघतात डोसे चारी बाजूने आणि छान लागतात खाताना कुरकुरीत. आणि तसं तर डोसे एकदम सॉफ्ट आणि मुलायमच असतात, तरी पण मला कुरकुरीत आवडतात डोसं. हां, मग त्यामुळे मी बारीक गॅस करून ते डोसा ठेवला होता. आणि मुलांसाठी मी टिफिनसाठी तुपाचे डो डोसे बनवणार होते, कारण तेलाचा डोसा मी ब जास्त करून बनवत नाही, कारण मला आवडत नाही. तूप नाही तर लोणी, कारण आता लोणी तर काय नाही आहे, त्यामुळे आता तुपाचाच वापर करावा लागणार. मस्तपैकी चारी बाजून एकदम भरपूर तूप लावून घेतलं, कारण हे डोसे मला मुलांना द्यायचं होतं शाळेमध्ये. आणि नंतर मी माझ्यासाठी तूप कमी तूप वापरून मी डोसा बनवला होता. मग नंतर डोसे बनवून मी जरा बाहेर गेले होते, तर आमच्या इथल्या काकीने एकदम अतिशय सुंदर अशी रांगोळी काढली होती आणि ते मस्त दिसत होती. तिथून मग पाऊस चालू झाला म्हणून मी आत आले, तर एकदम मोठा पाऊस चालू झाला चालू झाला होता, कारण सकाळी खूप छान वातावरण झालं होतं, असं वाटलं नव्हतं की आज पाऊस येईल, पण अचानकच एवढा मोठा पाऊस यायला लागलं. मी धुणं धुवून ठेवलं होतं, ते पण वाळत घातलं नव्हतं, तसंच ठेवलं, कारण पाऊस चालू होता. मला मुलांना पण आणायला जायचं होतं शाळेतून, भांडी पण घासायची होती. मी भांडी तशीच ठेवली, पाऊस जरा कमी आल्यावर कपडे वाळत घातले आणि मुलांना आणायला गेले, कारण मुलांची आज शनिवार असल्यामुळे एक वाजता स्कूल सुटते, त्यामुळे मग आणायला गेल्यानंतर पाऊस उघडला होता, म्हणून मी मुलांना म्हटलं चला फास्ट, कारण आभाळ पण खूप आलेलं होतं आणि सिया आणि देव पळत होते. पुढे दोन कुत्र्याची पिल्ली बसली होती, म्हणून ती आणि परत माझ्याकडे रिटर्न आले होते, कारण कुत्र्याची त्यांना खूप भीती वाटते. मग नंतर ना पोचलो होतो घरापाशी, तेवढ्यात मोठा एकदम पाऊस आला. आणि आमच्या इथं मंडप म्हणजे गणपती बसवणार आहे, त्यामुळे मांडव घालायचं काम वगैरे चालू होतं. ते बघून सिया आणि देवा डान्स करत होते, कारण त्यांना खूप आवडते गणपती बाप्पा येणार म्हणून दंगा चालू होता त्यांचा. आणि मी मग नाचत होता म्हणून मी तेवढंच एक व्हिडिओ छोटासा बनवला होता त्यांचा.
आणि तिथून मग आम्ही घरात आलो आणि घरात आल्यानंतर मुलांचं मी हातपाय तोंड वगैरे धुतलं आणि जेवणार काय म्हणतात, काही जेवणार नाही म्हटलीत. मग नंतर ना नाही जेवणार म्हटल्यानंतर देवांशी म्हटली मला हो- अभ्यास करायचा आहे. मग काल आमची पडली होती शुक्रवारी सुट्टी, मग शु- शुक्रवारचा अभ्यास आम्ही शनिवारी घेतला. शनिवारी अभ्यास नसतो, माझ्या मुलांना काही सांगायला लागत नाही, ते स्वतः अभ्यासाला बसतात. आणि अभ्यास कंप्लीट करून नंतर ना मग तो टी व्ही बघत बसला. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.